जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे नवीन व्हिडिओ. तुमची नुकतीच बारावीची एक्झाम झाली असेल आणि तुम्ही विचारत असाल की कोणत्या engineering फील्डसाठी ॲडमिशन घेतलं पाहिजे आणि तुमचा इंटरेस्ट कशात आहे हे तुम्हाला शोधायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये आपण एक स्मॉल सेल्फ टेस्ट घेणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःचा इंटरेस्ट कशामध्ये हे फाइंड करण्यामध्ये मदत होईल. तर ती टेस्ट कशी असेल तर मी काही स्टेटमेंट वाचून दाखवणार आहे आणि तुम्ही या तीनपैकी एक पर्याय निवडायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही पेन आणि पेपर घेऊन बसा. मी स्टेटमेंट वाचल, तुम्ही तुमचा ॲन्सर नोट डाऊन करा. फॉर एक्झाम्पल, मी म्हणलं स्टेटमेंट वन, तर तुमचा ॲन्सर जर ॲग्री असेल तर तुम्ही स्टेटमेंट वन डॅश ॲग्री असं नोट डाऊन करा, म्हणजे आपल्याला at the end answer tally करायला मदत होईल. आता एक गोष्ट आधीच क्लिअर करतो, ही जस्ट एक इन्फॉर्मेटिव्ह टूल आहे. ह्याच्यामध्ये कुठलंच ॲन्सर रॉंग किंवा राईट नाही आहे. तुमच्या ॲन्सर्सवरून तुम्ही अंदाज लावू शकता की तुमच्यासाठी कोणती फील्ड सुटेबल आहे. आणि हा एक जस्ट स्टार्टिंग पॉईंट आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून रिसर्च करण्याची गरज असणार आहे. असं नाही आहे की ही टेस्ट झाली की तुम्हाला लगेच फायनल कळेल की कोणती engineering फील्ड निवडली पाहिजे. तर यामध्ये मी सजेस्ट करेल की तुम्ही अजून जास्त इन्फॉर्मेशन कलेक्ट करा ऑनलाईन किंवा युनिव्हर्सिटीच्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवरून, आणि त्याच्यानंतरनं तुम्ही करिअर काउन्सिलर्सला पण भेटू शकता किंवा त्या फील्डमधल्या कुठल्या इंजिनियर्स असतील तर त्यांच्याशी बोलून तुम्ही जास्त डिस्कस करून तुमचा आपला पर्याय निवडू शकता. आपण स्टार्ट करूया पहिल्या स्टेटमेंटपासून. ते म्हणजे I enjoy taking apart old appliances and understanding their workings. म्हणजे जर मला जुने रेडिओ किंवा फॅन, एखादे इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट खोलून ते कसं काम करते हे बघण्यात जर लय उत्सुकता असाल तुम्ही, तर तुम्ही ह्यातला एक पर्याय निवडा. फॉर एक्झाम्पल, मी इथं ॲग्री निवडतो. आता second statement, I am fascinated by the development of new technologies in India like Mangalyaan mission or the bullet train project. जर तुम्हाला ह्या दोन्हीपैकी किंवा अजून कुठल्या न्यू टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंटबद्दल जास्त उत्सुकता असेल, जाणून घ्यायची आवड असेल, तर तुम्ही एक पर्याय निवडा. इथं मी निवडतो agree. Now statement three, I am good at solving complex problems using math and science concepts. इथे मी निवडतो डिसॲग्री, because माझं मॅथ्स काय चांगलं नाही. आता statement four, I find designing and building intricate model like aeroplanes and robot satisfying. इथं मी निवडतो neither agree nor disagree. Statement five, I am interested in creating digital solutions using software or coding. इथे मी निवडतो agree. Statement six, I am curious about how natural resources can be used efficiently and sustainably in engineering projects.
मला काय एवढं कळत नाही यातलं, disagree. Statement seven, I am comfortable working independently and solving problems on my own initiatives. इथे मी निवडतो नेदर ॲग्री नॉर डिसॲग्री, म्हणजे neutral. Statement eight, I enjoy collaborating in teams, brainstorming ideas and learning from others. Yes, इथं मी ॲग्री आहे, कारण का मला माझ्या फ्रेंड्सबरोबर डिस्कस करायला जास्त आवडतं. Statement nine, I am drawn to careers that offer a balance of theoretical knowledge and gain in classroom and practical applications in workshops. Yes, strongly agree because मला प्रॅक्टिकल्स खूप आवडतात. Statement ten, I am passionate about using engineering skills to address challenges faced by Indian society like water management or disaster relief. Yeah, strongly agree. तर I hope तुम्ही दहाच्या दहा स्टेटमेंटचे आन्सर्स नोट डाऊन केले असतील. तुमचे आन्सर्स मे बी वेगळे असू शकतात, but no problem with that. आता आपण रिझल्ट्स कसे ॲनालाइज करायचे, तर तुम्ही अटेन्शन द्या की तुम्ही कुठल्या स्टेटमेंटवर ॲग्री होता. ज्या स्टेटमेंटसाठी तुम्ही ॲग्री होता त्या स्टेटमेंटचा नंबर तुम्ही नोट डाऊन करा. तर जे लोक स्टेटमेंट वन, थ्री, फोर आणि सिक्स ह्यासाठी ॲग्री असतील, that means त्यांना हँड्स ऑन प्रॉब्लेम सॉल्विंगमध्ये इंटरेस्ट आहे. तर तुम्ही बघायचं आहे की तुमचे ॲग्रीड स्टेटमेंटचे नंबर्स जास्तीत जास्त इथं मॅच होत आहेत का, तो ग्रुप तुम्ही चूज करायचा. सर्वच्या सर्व मॅच होतील याची काही अट नाही आहे. तुम्ही बघायचे की जास्तीत जास्त कुठं मॅच होतात. फॉर एक्झाम्पल, एखाद्याचं तीन, चार आणि सहा स्टेटमेंटला ॲग्री असेल तर तो सुद्धा ह्याच कॅटेगरीमध्ये येतो. तर अशा लोकांनी प्रेफर केलं पाहिजे mechanical engineering, production engineering, civil engineering, automobile engineering. आता अगेन हे जरुरी नाही की या फील्डमध्ये गेलंच पाहिजे, ही जस्ट एक इन्फॉर्मेटिव्ह टेस्ट आहे. तुमचा इंटरेस्ट ह्या कॅटेगरीमध्ये फॉलो होतो. आता सेकंड ग्रुपमध्ये जे लोक ॲग्री असतील स्टेटमेंट वन, टू, नाईन आणि टेन, that means तुम्हाला टेक इनोव्हेशन आणि डेव्हलपमेंटमध्ये इंटरेस्ट आहे, तर तुम्ही ह्या engineering फील्ड्सला कन्सिडर करू शकता. आणि सेम वे तुम्ही जर स्टेटमेंट टू, फाईव्ह, एट आणि टेनसाठी ॲग्री असाल तर तुम्ही डिजिटल सोल्युशन्स अँड कोलॅबरेशन या इंटरेस्ट कॅटेगरीमध्ये फॉलो होता, तर तुम्ही हे engineering फील्ड्स कन्सिडर केले पाहिजेत. अँड लास्टली, जर तुम्ही स्टेटमेंट थ्री, सिक्स, नाईन आणि टेनला ॲग्री असाल तर तुम्ही हे engineering फील्ड कन्सिडर केले पाहिजेत जे आहेत सस्टेनेबिलिटी आणि प्रॉब्लेम सॉल्विंगमधले. आता मी जे एक्झाम्पल म्हणून चूज केले होते त्याला ॲनालाइज करून बघूया, म्हणजे तुम्हाला क्लिअरली लक्षात येईल की कसं चूज करायची फील्ड. तर मी या स्टेटमेंटबरोबर ॲग्री होतो, statement one, two, five, eight, nine आणि टेन. तर म्हणजे काय, माझा इंटरेस्ट या दोन कॅटेगरीमध्ये फॉलो होतो, तो म्हणजे tech innovation and development, digital solutions and collaborations. तर या टेस्टनुसार मी इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन engineering किंवा इलेक्ट्रिकल engineering किंवा कॉम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या फील्डमधली कोणती तरी एक चूज करावी लागेल.
तर यामध्ये तुम्हाला या फील्डमधल्या इंजिनियरशी बोललं पाहिजे, मार्केटची कंडिशन जाणून घेतली पाहिजे आणि गरज असल्यास करिअर काउन्सिलरची मदत घेतली तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे इंटरेस्टवरून इंजिनिअरिंगच्या फील्ड चूज करू शकता. होप या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती मिळाली असेल आणि मदत होईल तुम्हाला इंजिनिअरिंगची फील्ड चूज करण्यासाठी बेस्ड ऑन your interest. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या engineering मित्रांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा, म्हणजे त्यांना पण मदत होईल. आणि तुमचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की पोस्ट करा. धन्यवाद.